अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अमरावती शहरासह मतदारसंघात गोरगरिबांसाठी किराणा वाटप सुरू केलंय. अमरावती ग्रामीण भागात पाऊस सुरू असतानाही राणा यांनी स्वतः उपस्थित राहून जवळपास 2 लाख कुटुंबांना दिवाळीचा किराणा आणि बॅगचं वाटप केलं.
राणा दाम्पत्याकडून गेल्या अनेक वर्षापासून अमरावती मतदारसंघात दिवाळीनिमित्त गरजू कुटुंबांना किराणा वाटपाचा हा उपक्रम राबवला जात आहे. लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी आणि दिवाळी लोकांना मदत करणारी असावी या भावनेतून हा प्रयत्न राणा दाम्पत्याचा असतो. दिवाळी हा आनंदाचा सण आहे आणि अमरावती मतदारसंघातील गरीब, निराधार आणि गरजू लोकांची दिवाळी उत्साहात साजरी व्हावी, त्यांचा चेहऱ्यावर आनंद दिसावा यासाठी हा उपक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही सुरू आहे, असं राणा म्हणाल्या. पाऊस सुरू असतानाही राणा यांनी किराणा वाटप थांबवलेले नाही.
दिवाळीचा दिवस आहे आणि पूर्ण मतदारसंघ अमरावतीमध्ये, बडनेरा मतदारसंघामध्ये दरवर्षीप्रमाणे 2 लाख दिवाळीचे जे बॅग्स आहे किराण्याचे आणि ते 10-10, 15-15 किलोचे बॅग असतात. आणि दिवाळीचे आधी सुरू करतो आपण, दिवाळीचे नंतरपर्यंत पूर्ण मतदारसंघ मिनिमम 2 लाख म्हणतात ना किराण्यानी काय होते, बरेचसे लोक म्हणतात जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची जे स्माईल आणि जे पॉझिटिव्हिटी पाहतो, तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठी दिवाळी होऊ शकत नाही.